सिद्धार्थ मगर, बृहन्मुंबई महानगरपालिका माध्यमिक शिक्षक. माझ्या रचनेचं नाव आहे ओढ गावाकडे जायची. ओढ गावाकडे जायची. ओढ आहे तीच अजूनही गावाकडे जायची. ओढ आहे तीच अजूनही गावाकडे जायची. गावच्या मातीशी एकरूप व्हायची. ओढ आहे तीच अजूनही गावाकडे जायची. गावच्या मातीशी एकरूप व्हायची. गावच्या मातीला कशी माणुसकीची जाण आहे. गावच्या मातीला कशी माणुसकीची जाण आहे. शहरातील जीवन म्हणजे गर्दीतील रान आहे. शहरातील जीवन म्हणजे गर्दीतील रान आहे. आवड आहे मला तो रानमेवा खायची. आवड आहे मला तो रानमेवा खायची. ओढ आहे तीच अजूनही गावाकडे जायची. सेना मातीचा सुगंध घरभर घुमत होता. सेना मातीचा सुगंध घरभर घुमत होता. मातीवर झोपूनही आनंद गादीचा येत. सेना मातीचा सुगंध घरभर घुमत होता. मातीवर झोपूनही आनंद गादीचा येत होता. हौस पूर्ण करायची मला नदीवर पोहायची आणि ओढ आहे तीच अजूनही गावाकडे जायची. नदी नाले डोंगर दऱ्या, नदी नाले डोंगर दऱ्या दिवसभर हुंदडायचे. मिळेल ते पोटभर खाऊन आनंदाने निजायचे. नदी नाले डोंगर दऱ्या दिवसभर हुंदडायचे. मिळेल ते पोटभर खाऊन आनंदाने निजायचे. इच्छा माझी अपूर्ण आहे ते दिवस जगायची. इच्छा माझी अपूर्ण आहे ते दिवस जगायची. ओढ आहे तीच अजूनही गावाकडे. अंगण माझ्या गावचे, अंगण माझ्या गावचे एक रंगभूमी असायचे. अंगण माझ्या गावचे एक रंगभूमी असायचे. वासुदेव, पोतराज, मदारी, अस्वलवाला सारे आनंदाने यायचे. अंगण माझ्या गावचे एक रंगभूमी असायचे. वासुदेव, पोतराज, मदारी, अस्वलवाला सारे आनंदाने यायचे. सारे जण आपापला वाटा हक्काने घेऊन जायची आणि ओढ आहे तीच अजूनही गावाकडे जायची. सुट्टीच्या दिवशी आमची आमची स्वारी शेतावर जायची. सुट्टीच्या दिवशी आमची स्वारी शेतावर जायची. गुरे ढोरे सांभाळत पाखरेही राखायची. गुरे ढोरे सांभाळत पाखरेही राखायची. मज्जा ती वेगळीच होती, हुरडापाटी खायची आणि ओढ आहे तीच अजूनही गावाकडे जायची. सण उत्सव सारे कसे एकोप्याने व्हायचे. सण उत्सव सारे कसे एकोप्याने व्हायचे. काका मामा मावशी सारे आनंदाने यायचे. काका मामा मावशी सारे आनंदाने यायचे. नातीची तेव्हा कशी फुलून दिसायची, नात्याची वेल तेव्हा कशी फुलून दिसायची आणि ओढ आहे तीच अजूनही गावाकडे जायची. अभाव होता सुविधांचा गावामध्ये माझ्या, अभाव होता सुविधांचा गावामध्ये माझ्या, पण भाव होता माणसामध्ये, पण भाव होता मदतीचा माणसामध्ये माझ्या. एकमेकांच्या मदतीला सारे धावून यायची, एकमेकांच्या मदतीला सारे धावून यायची आणि ओढ आहे तीच अजूनही गावाकडे जायची. प्रगतीसाठी माणसांच्या शहरे ही झालीच पाहिजे, प्रगतीसाठी माणसांच्या शहरे ही झालीच पाहिजे, पण गावचे ही गाव पण त्यामध्ये टिकले पाहिजे, पण गावचे गाव पण त्यामध्ये टिकले पाहिजे. गरज आहे गावालाही शहरासोबत घ्यायची, गरज आहे गावालाही शहरासोबत घ्यायची आणि ओढ आहे तीच अजूनही गावाकडे जायची. गावच्या मातीशी एक रूप व्हायची, ओढ आहे तीच अजूनही गावाकडे.